खरं तर सांगू का वनश्री, ट्रोलिंग हा एक माझ्या दृष्टीने आजार आहे. ट्रोलिंग हे त्या आजाराचं नाव आहे. त्याची काय लक्षणं आहेत तर एखाद्या गोष्टीवर पटकन रिॲक्ट करणं, एखाद्याविषयी सतत वाईटच विचार मनात येणं, कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला काहीही चांगलं न दिसणं किंवा आपलं मत कुणाला हवं असेल अथवा नसेल ते मांडणं, ही या रोगाची लक्षणं आहेत. आणि ट्रोलिंग हा एक रोग आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला ह्या जे लोक ट्रोल करतात त्यांच्याविषयी खूप सहानुभूती आहेत, कारण ती आजारी आहेत. <laughs> आपल्याला आपल्या घरातल्या आजारी माणसांविषयी खूप सहानुभूती असते आणि आपण त्यांना वाईट नाही वागवत, आपण त्यांना अंजारतो गोंजारतो, आपण त्यांना बाबापुता करतो. तसं मला ह्या ट्रोलर्सविषयी वाटतं की आजारी आहेत ते, त्यांनी लवकर बरं व्हावं ही माझी अपेक्षा आहे. मग त्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे तर त्यासाठी कुठेतरी त्यांनी कशात तरी चांगुलपणा शोधायला पाहिजे.
बरोबर.
आणि ट्रोलिंग तेव्हाच बंद होऊ शकेल कारण की हे सगळे जे अस्त्रशस्त्र आपल्याला हातात मिळालेत ते फ्री आहेत.
हो हो हो
मोबाईलवरती तुमचं मत मांडण्यासाठी तुम्हाला पैसे लागत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे कुणाबद्दल तरी काहीतरी व्यक्त होण्यासाठी त्यामागे काही विचार करण्याची गरजच नाही किंवा काही पैसे खर्च करण्याची गरज नाही. मग ते जास्त सोपं होतं ना. मग त्यामुळे हे आजारपण वाढत जातं आणि आपण सतत त्या आजारपणाच्या आहारी जात जातो आणि ट्रोल करत राहतो, कारण त्यातनं नुकसान आपल्याला काहीच होत नाही. पण कुठेतरी मला असं वाटतं की ह्या आजारी माणसांनी हा विचार करायला पाहिजे की आज माणूस म्हणून तुम्ही त्यातनं जाता आहात, त्या बोलण्यातनं, त्या निगेटिव्ह विचारांमधनं, तर कुठेतरी तुमच्यावर त्याचा परिणाम निश्चित होणार.
बरोबर.
आज ऑडियन्स म्हणून तुमची मुलं, तुमचे आईवडील तुमच्या घरात आहेत, त्यांच्यावर त्यांचा परिणाम निश्चित होणार.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की शेवटी आपण नेहमीच सगळीकडे वाचलंय किंवा बोलतो की कर्म येतच ना फिरून. सो तुमच्या आयुष्यात इतकी सुंदर तुम्हाला वाणीसारखी गोष्ट मिळाली आहे आणि त्या वाणीतून, त्या लिखाणातून तुम्ही वाईट काहीतरी सतत प्रोड्यूस करत असाल, वाईट काहीतरी सतत जगाला देत असाल, तर मला असं वाटतं त्यातनं तुम्हाला मिळणारी फळं वाईटच असतील.
ॲब्सोल्युटली.
त्यांनी माझ्यावर दुष्परिणाम होणार नाही, कारण कुठेतरी माझी एक आध्यात्मिक बैठक असेल किंवा माझ्या आजूबाजूची पॉझिटिव्हिटी असेल, त्यांनी माझा ऑरा क्लीन आहे, माझ्या भोवती कवच आहे, तुझं आजारपण मला लागणार नाही. त्यामुळे मित्रा, मैत्रिणी, तू लवकर बरा हो, तू लवकर बरी हो, असं मला ह्या सगळ्या ट्रोलर्सना सांगावंसं.